हॅलो हाय नमस्ते, गायत्रीज किचन मराठी या आपल्या रेसिपी चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज खूप छान अशी उपवासाची रेसिपी मी तुम्हाला करून दाखवणार आहे आणि त्यासाठी आपणाला बघा शाबू भिजवायची वगैरे काही आवश्यकता नाही भासणार. अगदी झटपट ही रेसिपी होते, बनवायलाही खूप सोपी आहे आणि खायला ना एवढी मस्त लागते ना. चला तर मग व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. त्यासाठी इथे मी एक मोठा बटाटा घेतलेला आहे आणि त्याची साल काढून घ्यायची बटाट्याची आणि तुम्हाला कितपत भजी बनवायची आहेत त्यानुसार प्रमाण घ्या. तर हा जो बटाटा मी घेतला आहे यामध्ये मी दोन रेसिपी करणार आहे, त्यामुळे मी घेतानाच मोठा बटाटा घेतलेला आहे कारण छोटे छोटे बटाटे सध्या माझ्याकडे नाही आहेत. वरच्या साईडने इथे पहा थोडासा बटाटा जर असा खराब वाटतोय तेवढा मी कट करून घेणार आहे. बटाटा मधून कट करून म्हणजे याचे दोन भाग केलेत पहा. तर यातला निम्मा बटाटा मी इथे यूज करणार आहे आणि दुसरा बटाटा एका रेसिपीसाठी लागणार आहे, त्यासाठी मी पाण्यामध्ये ठेवला आहे. हे जे बटाटे आपण साईडला काढले होते म्हणजे यातला निम्मा बटाटा किसून घेणार आहे मी. खूप छान अशी पटकन होणारी रेसिपी आहे, नक्की एकदा बनवून बघा, खरंच तुम्हाला खूप आवडेल. आणि उपवासाच्या मी बऱ्याचशा रेसिपी आपल्या चॅनेलवरती अपलोड केलेत, खूप अशा वेगवेगळ्या प्रकारच्या नवीन प्रकारच्या रेसिपीज आहेत, पाहिल्या नसतील तर नक्की पहा, तुम्हालासुद्धा खरंच खूप आवडतील. आणि तुम्हाला अजून एक आनंदाची बातमी सांगायची आहे, मी या अगोदरच्या रेसिपीमध्ये सुद्धा तुमच्याबरोबर शेअर केली आहे, पण कदाचित जर कोणी ती रेसिपी पाहिली नसेल तर त्यांच्यासाठी सांगते. तर मागच्या आठवड्यात जी रेसिपी मी आपल्या यूट्यूब चॅनेलवरती अपलोड केली होती खरंच खूप छान अशी व्हायरल झाली आहे ती, जवळपास त्याला पन्नास हजाराच्या वरती व्ह्यूज आहेत आणि त्यासाठी तुमच्या सगळ्यांचे सगळ्यात अगोदर मी आभार व्यक्त करते. असाच तुम्ही सपोर्ट करत राहा म्हणजे लवकरात लवकर आपला चॅनेल मॉनिटाईज होईल. बटाटा मी किसून घेतलेला आहे आणि आता यामध्ये थोडंसं पाणी घालून ठेवायचं म्हणजे बटाट्याचा किस काळा पडत नाही. भजी बनवण्यासाठी आता इथे आपल्याला लागणार आहे अर्धी वाटी शाबू आणि शाबू आपल्याला थोडासा नुसता गरम करून घ्यायचा आहे, जास्त असा लालसर होईपर्यंत नाही भाजायचा. अर्धी वाटी शाबू घेतला होता, आता यामध्ये एक वाटी भरून मी इथे वरई घालते. प्रमाण बघा, अर्धी वाटी शाबू असेल तर एक वाटी वरई घाला. काही ठिकाणी बघा याला भगरसुद्धा म्हटलं जातं. फ्रेंड्स, एखादी रेसिपी बनवून यूट्यूबला अपलोड होईपर्यंत खरंच खूप मेहनत घ्यावी लागते आणि माझ्या या प्रयत्नाबरोबर मला तुमच्यासुद्धा सपोर्टची गरज आहे, तर प्लीज सपोर्ट करा. आणि जर का व्हिडिओ थोडासा जरी आवडला तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा असतो.
तर थोडासा लालसर कलर येईपर्यंत हे दोन्ही पण परतून घ्यायचं आहे आपणाला, म्हणजे भाजून घ्यायचं आहे. जास्त लालसर कलर होईपर्यंत नाही भाजायचं. थंड होण्यासाठी एका ताटामध्ये ओतलेलं आहे, म्हणजे पटकन थंड होईल आणि थंड झाल्यानंतर बारीक करून घ्यायचं आहे. याचं एकदम बारीक असं पीठ बनवायचं आहे आपणाला आणि पटकन बारीक होतं, त्याला काही फारसा वेळ नाही लागत. तर अशा पद्धतीने पहा मी बारीक असं वाटून घेतलेलं आहे. आणि बाजारामध्ये पण पहा हल्ली उपवासाचं पीठ विकत भेटतं, मग ते जरी तुमच्याकडे असलं तर मग उत्तमच, नाहीतर असं अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी पीठ बनवू शकता. तर यातलं निम्मं पीठ मी एका साईडला काढून ठेवते आणि निम्म्या पिठाचीच भजे बनवणार आहे. एवढं पीठ मी ठेवलेलं आहे, एका प्लेटमध्ये काढून घेते आणि मस्त अशी झणझणीत भजी बनवायची. त्यासाठी इथे पहा देशी मिरची मी वापरते, खूप तिखट असते आणि एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. तर हे दोन्ही बारीक करून घ्यायचे. तुमच्याकडे उपवासाला जर जिरे आणि कोथिंबीर चालत असतील तर ते पण यामध्ये घाला, आमच्याकडे नाही चालत म्हणून मी नाही घातले. वाटण आपलं तयार आहे आणि हा जो बटाट्याचा खिस आहे तो आता पाण्यातून काढायचा आहे, म्हणजे यातलं पाणी सगळं पिळून काढायचं आहे. तर अगोदर यामध्ये मिरचीचं जे वाटण बनवलं होतं ते वाटण मी घालते आणि त्यानंतर घालायचं आहे चवीनुसार मीठ. व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मगाशी मी तुम्हाला म्हटलंच होतं की आमच्याकडे उपवासाला जिरे आणि कोथिंबीर नाही चालत, त्यामुळे इथे मी नाही वापरली. तर मिक्स करून झाल्यानंतर हे जे आपण पीठ बनवून ठेवलं होतं वरई आणि शाबूचं, ते पीठ यामध्ये घालायचं आहे. अगोदर पाणी न घालता असंच मिक्स करणार आहे आणि आवश्यकता भासली तरच पाणी घालायचं. यामध्ये शाबू पण घातलेला आहे, त्यामुळे एवढी खुसखुशीत अशी भजी होतात ना, एकदम कुरकुरीत लागतात. थोडं थोडंसं पाणी घालून हे मळून घेते पीठ आणि जास्त पण पातळ नाही बनवायचं. थोडं थोडंसं पाणी घालून पीठ मी अशा पद्धतीने मळून घेतलेलं आहे. पीठ भिजतंय तोपर्यंत तेल गरम करायला ठेवायचं आहे आणि हे तेल मी शेंगदाणा तेल वापरते, म्हणजे कच्ची घाणीचं तेल आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचं घेऊ शकता, पण शक्यतो उपवासाला शेंगदाणा तेलच वापरा. तेल चांगलं एकदम कडकडीत तापून द्यायचं आहे आणि आता पटापट यामध्ये मी भजे बनवून घेते. मग तुम्हाला छोट्या किंवा मोठ्या आकारामध्ये कशा पद्धतीने बनवायचे त्यानुसार तुम्ही बनवू शकता. मागच्या दोन दिवसात पण एक रेसिपी मी अपलोड केलेली आहे आणि ती म्हणजे न तळता खूप छान असे शाबू वडे मी बनवून दाखवलेत आणि खरंच ती रेसिपीसुद्धा खूप सर्वांना आवडली. तुम्ही जर पाहिली नसेल तर नक्की पहा, खरंच तुम्हालासुद्धा ती रेसिपी खूप आवडेल. कारण काय होतं, बऱ्याच जणांना तळलेले पदार्थ खायला नाही आवडत, मग अशांसाठी बिना तळता मी वडे बनवून दाखवलेले आहेत.
आणि भजी तळताना मीडियम गॅसवरतीच आपल्याला तळायची आहेत, जास्त फास्ट किंवा जास्त स्लो म्हणजे कमी पण गॅस नाही ठेवायचा. तर अधूनमधून अशी पलटी करत सगळ्या बाजूने व्यवस्थित खरपूस कलर येईपर्यंत भजी मी तळून घेते.
एकदम मस्त अशी कुरकुरीत भजी झालेत पहा आणि अगदी पटकन कमी वेळामध्ये होणारी रेसिपी आहे, नक्की करून बघा. चला तर मग मी लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.